भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेव तू भावा बहिणीची, साजली जन्मो जन्मीची जोडी, साजली जन्मो जन्मीची जोडी. आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू. आठवण ठेव तू आई बापाची, साजली जन्मो जन्मीची जोडी. नवऱ्याच्या दुनेत तू, सासू सासऱ्याच्या सेवेत तू. आठवण ठेव तू आई बापाची, आठवण ठेव तू या माहेराची, साजली जन्म जन्मीची जोडी. कोर्यात सदा मंगलम शुभ मंगल साधना. आईच्या मणी दाटल्या आठवणी, अश्रुले लोचनी, भावंडांसी विसरू नको तू मुली. जासी पतीच्या घरी रागाने कोणी बोलत क्वचितही, सोडू नको नम्रता जातू मुली, दिल्या घरी सुखी राहा. कोर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान. शुभमंगल.